जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो आज आपल्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे घर बसल्या तुमच्याकडे C S C I D नसेल तरीही तुम्ही कशा पद्धतीने तुम्ही तुमचा पीक विमा जो आहे घर बसल्या भरू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम P M F B Y dot G O dot in या साईटवर यायचं आहे. या ठिकाणी मी फुल प्रोसेस सांगणार आहे, फक्त व्हिडिओ थोडा पण स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. या ठिकाणी साईटवर आल्याच्या नंतर इथे या ठिकाणी साइन इनचं एक ऑप्शन आहे, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर are you farmer log in from here यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम तुमचा फार जो I D आणि पासवर्ड आहे तुम्हाला या ठिकाणी क्रिएट करायचा आहे. लॉग इन फार्मरवर क्लिक करायचं आहे. यासाठी तुम्हाला अगोदर रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. तर रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायचं चला तर मग मित्रांनो बघूया. तर मित्रांनो या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्हाला सर्वप्रथम don't have register mobile number या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी रजिस्ट्रेशन फॉर न्यू युजर अशा पद्धतीचा एक फॉर्म ओपन होईल. ओपन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमची बेसिक डिटेल या ठिकाणी सर्व फिलअप करायची. जसे की या ठिकाणी तुमचं नाव असेल, या ठिकाणी पासबुकवर जसं नाव आहे तसं या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी रिलेशनशिप टाकायचं आहे जे असेल ते. त्यानंतर या ठिकाणी रिलेटिव्हचं नाव टाकायचं आहे. टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आणि या ठिकाणी व्हेरीफायवर क्लिक करायचं. व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येऊन जाईल. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचं वय टाकायचं, या ठिकाणी कॅटेगरी निवडायची, या ठिकाणी तुमचं जेंडर टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी फार्मर टाईप स्मॉल असेल तर स्मॉल टाकायचं आहे, जे तुमच्या हिशोबाने या ठिकाणी टाकून द्यायचं, तर शक्यतो स्मॉल ही निवडा. त्यानंतर जे आहे फार्मर कॅटेगरी, तर या ठिकाणी तीन ऑप्शन तुम्हाला दिले जातील. हे तीन ऑप्शन जे ओनर असेल, जे स्वतःच्या नावावर जमीन असेल ते ओनर, टेनेंट एखाद्या वेळेस तुम्ही भाड्याने घेतली असेल भाडेतत्वावर तर या ठिकाणी टेनेंट निवडायचे, शेअर क्रॉपर असेल तर ते देखील या ठिकाणी तुम्हाला तुमच्या कॅटेगरीनुसार निवडायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी रेसिडेंटल डिटेल टाकून द्यायची तुम्हाला या ठिकाणी, या ठिकाणी डिस्ट्रिक्ट टाकायची, या ठिकाणी सब डिस्ट्रिक्ट टाकून द्यायची, या ठिकाणी तुमचं गाव टाकायचं जे गाव असेल ते, या ठिकाणी ॲड्रेस टाकून द्यायचा. त्यानंतर या ठिकाणी पिनकोड टाकून द्यायचा मित्रांनो. त्यानंतर जे आहे I D टाक, फार्मर I D, या ठिकाणी फार्मर I D जे आहे तुमचं या ठिकाणी you I D number टाकून द्यायचा आहे. आणि त्यानंतर जे आहे या ठिकाणी व्हेरीफायवर क्लिक करायचं. त्यानंतर या ठिकाणी यू आय डी टाकल्याच्या नंतर या ठिकाणी सक्सेस म्हणून अशा पद्धतीने तुम्हाला दाखवलं जाईल मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला बँक डिटेल टाकायची, जे की या ठिकाणी I F C code जर तुमच्याकडे असेल तर या ठिकाणी सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता.
या ठिकाणी I F C code टाकल्यानंतर या ठिकाणी व्हेरीफायवर क्लिक केलं की तुम्हाला तुमच्या समोर अशा प्रकारचं सर्व डिटेल या ठिकाणी आलेली दिसेल मित्रांनो. त्यानंतर जे आहे या ठिकाणी अकाउंट नंबर टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी कन्फर्म अकाउंट नंबर करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी क्रिएट युजरवर तुम्हाला क्लिक करून या ठिकाणी युजर तुम्हाला क्रिएट करायचा आहे. युजर क्रिएट झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी लॉग इन करायचं आहे, ते देखील या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर मित्रांनो या ठिकाणी क्रिएट युजरवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्रिएट केल्यानंतर मित्रांनो तुम्ही तुमच्या मोबाईल नंबरवर एक एस एम एस येईल, तो एस एम एसमध्ये तुमचा I D password येईल, तो या ठिकाणी टाकायचा आहे. तर मित्रांनो या ठिकाणी I D create झाल्यानंतर या ठिकाणी साइन इनवर क्लिक करायचं आहे, परत फार्मरवर क्लिक करायचं आहे, लॉग इन फॉर फार्मर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ओ टी पी वगैरे टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, ओ टी पी घ्यायचा आहे. त्यानंतर जे आहे आधार नंबर टाकून तुम्ही तुमचा या ठिकाणी लॉग इन करू शकता. या ठिकाणी सोप्या पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने जे आहे तुम्ही या ठिकाणी घर बसल्या पीक विमा भरू शकता. जर यामध्ये काही अडचण असेल तर मला नक्की कमेंटद्वारे कळवा, जेणेकरून मी तुम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर रिप्लाय करेल.